माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आपण भोगवादी संस्कृती स्वीकारली आणि त्याचा परिणाम रोजच्या दैनंदिन जीवनात वर्तमानपत्रात ज्या बातम्या येतात त्याच्यात त्याच्यात ते दिसते. पहिला परिणाम बलात्कार. अगदी लहान मुलीपासून म्हाताऱ्या बायापर्यंत हे रोग पोचला आहे. दुसरं, भोगवादी संस्कृतीमुळे आणि सर सरकारच्या फुकट वाटो धोरणामुळे आलेल्या मताच्या किमतीमुळे लोकांना काम करायची गरजच उरली नाही, गरज उरली नाही. त्यामुळे काय झाले की आमची पहिली जी त्यागवादी संस्कृती होती, गीता ग्रंथात सांगितल्याप्रमाणे, ती आता नाहीशी झाली. त्याच्या खानाखुणाही नाहीशा होत चालल्या. अहो, धोतर गेलं पायजमा आला, पायजमा आला, पायजमा गेला पॅन्ट आली. आणि लेडीजच्या ड्रेसबद्दल बोलायची मुभाच नाही. असो, म्हणून म्हणतो मी की फुकटचं खाऊ नये. जो फुकटचं खातो, डोकं चालवून दुसऱ्याला फसवतो, त्या माणसाला जास्त त्यांनी खाल्लं त्याच्या घरी बैल म्हणून राबवावं लागतं. हा एक समज आहे आणि तो समज योग्य आहे असं मला वाटतं. फुकट खाऊन कोणाचं भलं झालं नाही. जास्त बोललो असेल माफ करा. म्हणून बातम्या पुढे लहान लहान प्रसंगावरून हाना माऱ्या, डोकं फोडणे, खून करणे, ह्या सगळ्या गोष्टी भोगवादी संस्कृतीची देण आहे. आणि या भोय भोगवादी संस्कृतीची जी शिक्षा आहे ती मॅक्झिमम इंग्रज लोकांनी दिलेली आहे. जेव्हा त्यांची खात्री झाली की आपली संस्कृती इथं रुळते आहे, आपला धंदा वाढतो आहे, तेव्हा त्यांनी हा देश त्यांचं धोरण जे राबवतील त्यांच्या हवाली केला आणि बिनधास्त झाले.
थोडक्यामध्ये त्यागवादी संस्कृती ह हरली आणि भोगवादी संस्कृती पणपणा लागली. हे थांबायला पाहिजे. म्हणून गीता ग्रंथाचं पठण करा. खरा आपला धर्म काय, आपण या पृथ्वीतलावर कशाकरता आलो, आपला काय रोल आहे, याचं ध्यान मनन करा. मायसेल्फ Ramdas Khandagde.